त्यावेळेला परदेशातून अन्नधान्य आयात. तर या देशाची आज लोकसंख्या एकशे चाळीस कोटीवर गेली आणि या सगळ्या लोकसंख्येचं पोट भरून आपल्याला निर्यात करता येईल इतकं अन्नधान्य, दूध, दुभतं, फळ, फळावळ, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. आणि हे सगळं करणारा शेतकरी मात्र आज फाशीची दोरी किंवा विषाची बाटली घ्यायची वेळ आलेली आहे. तर हे सरकारचं धोरण आहे आणि या सरकारच्या धोरणामुळं ही परिस्थिती झालेली आहे. सैनिकांना नानांनी मगाशी सांगितलं की सीमेवर लढत असताना जर इकडं काय झालं, आणि याचा खराखुरा अनुभव मला आला. जतचा पांढरे नावाचा आमचा सैनिक होता, आहे आता तो रिटायर होऊन आलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही काही कामानिमित्त गेलो होतो आणि त्याच्याकडं त्याच्या जप्तीचं वॉरंट दिलेलं होतं. त्या बॉर्डरवर जायचं होतं. तिकडनं पत्र आलेलं की तुम्ही अमुक तारखेला हजर व्हा. मागं तर अशी परिस्थिती आहे, माझी त्यांची ओळख नव्हती. कोणीतरी त्याला सांगितलं की बाबा तुझी परिस्थिती तू त्या माणसाला सांग आणि त्या शेतकरी संघटनेचा माणूस तुझी याच्यातनं सुटका केल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तो येऊन मला जवान भेटला आणि म्हटलं माझं असं असं झालंय. मला खरंच त्या गोष्टीची आठवण आली आणि कलेक्टर साहेबांच्या पुढं मी गेलो. म्हटलं ही परिस्थिती आहे, त्या माणसाला हे पत्र आलंय, दोन दिवसात त्याला तिथं हजर व्हायचं आहे आणि हे पत्र आलंय की त्याच्या घराची जप्ती आहे आणि त्याला जावं का राहावं काय करावं. कलेक्टरना माझा स्वभाव माहीत होता, त्यांनी त्या बँकेच्या माणसांना ताबडतोब बोलवलं आणि दुष्काळी परिस्थिती असताना सक्तीच्या वसुल्या करू नयेत असं असताना सुद्धा तुम्ही एका जवानाची अशा पद्धतीनं जप्ती लावलेली आहे, मी तुमचं संचालक मंडळ बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही असा सज्जड दम दिला आणि ती जप्ती तर थांबलीच, पण कलेक्टर साहेबांनी त्याच्या पाठीवर हात टाकून सांगितलं की काही होणार नाही, मागे तुमची जप्ती होती, तुम्ही तुमच्या ड्युटीवर जा. आपल्याला ही परिस्थिती काय येते खरं म्हणजे याचा आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. या देशामध्ये अनेक थोर थोर नेते झाले, परंतु एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी गरीब का, याचं उत्तर फक्त शरद जोशीने दिलं, हे लक्षात ठेवा.
कोणताही कारखाना असा नाही की ह्या बाजूने एक किलो लोखंड घेतलं आणि त्या बाजूला दोन किलो बाहेर पडलं. आहे का कुठं बघितला कारखाना असा? मग असं जर आमचा कारखाना असा आहे की तीन किलो सोयाबीन टोकलं तर दहा क्विंटल बारा क्विंटल काढतो म्हणजे आपण. आणि मग असं गुणाकाराने संपत्ती तयार करणारा शेतकरी कुबेराला कर्ज देण्या इतका श्रीमंत व्हायला पाहिजे होता, परंतु या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आज त्याला पुन्हा पेरणी करायसाठी कर्जाऊ पाच दहा दाणे घ्यावे लागतात आणि पुन्हा त्याची शेती करावी लागते. हे सगळं एक सूत्र आहे. तुम्हाला मी फार सांगत नाही, पण आता आपल्याला एकत्र काम करायचं आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की पंडित जवाहरलाल नेहरूंनी ही शेतकरी विरोधी भूमिका मांडली आणि ती आज तागायत मोदींच्या पर्यंत सगळ्यांनी राबवलेली आहे आणि त्याचे परिणाम आज शेतकरी आत्महत्या करतात. काय भूमिका ही? तर यांनी अशी भूमिका घेतली की या देशात उद्योगधंदे वाढले पाहिजेत, एका कारखान्याचे दहा कारखाने झाले पाहिजेत आणि मग जर उद्योगपतीला नफा व्हायचा असेल तर त्याच्या नफ्यासाठी त्याला कच्चा माल स्वस्त मिळाला पाहिजे, त्याच्या नफ्यासाठी त्याला मजूर कामगार स्वस्त मिळाले पाहिजे आणि त्या मजुरांनी कामगारांनी पगार वाढ मागू नये म्हणून त्यांना खायला प्यायला ज्या वस्तू लागतात त्या स्वस्त मिळाल्या पाहिजेत आणि या सगळ्यासाठी मग शेतीचं शोषण केलं पाहिजे, शेतीचा दर्जा खाली ठेवला पाहिजे आणि मग यासाठी निर्यात बंदी आली. कापूस खायला लागत नाही आपल्याला. नाश्त्यामध्ये किंवा अन्नाच्या जेवणामध्ये कापसाचं काय प्लेट आहे काय का नाही ना. आणि मग कापसावर का निर्यात बंदी? या देशातले सगळे उद्योगपती कापसाच्या धंद्यात मोठे झालेले आहेत. त्यांनी कापडाचा धंदा केला आणि त्यांना स्वस्त कापूस मिळावा म्हणून कापसावर निर्यात बंदी, पण त्यांनी तयार केलेलं कापड हे मात्र जगभर जातो, त्याला निर्यात बंदी नाही आहे. एक मीटरला पाच हजार रुपये तो घेतोय आणि आम्हाला किलोला पन्नास रुपये द्यायला तो तयार नाही. लक्षात घ्या, हीच गोष्ट गव्हाची आहे. गहू साखर याची निर्यात बंदी होते, परंतु यापासून झालेला ग्लुकोज आणि पार्ल्याने केलेले बिस्किट हे जगभर जातात, त्याला बंधन नाही आहे, त्याला निर्यात बंदी नाही. कांद्यावर निर्यात बंदी आहे, पण कांद्यापासून मसाले तयार झाले की ते जगभर जातात, त्याला निर्यात बंदी नाही आहे. आणि आता नानांनी सांगितलं फिलिपाईन्स मध्ये बाराशे रुपये किलोने कांदे, आणि आम्हाला नुसतं तुम्ही बाराशे राहू दे, पण दोनशे रुपये मिळाले तर काय होईल? कोण गरीब राहील काय? आत्महत्या कोण करेल काय? परंतु हे तुम्हाला मिळू द्यायचं नाही, ही भूमिका सरकारची आहे. आणि हे सरकार बदलण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र यायचं आहे. ते बदलायचं का नाही का तुम्हालाही शेतकऱ्याचं फुकट खायचं आहे? आता तुम्ही शेती करायला लागला, शेतीमध्ये काय चटके बसतात, केलेला खर्च वसूल होतोय का? होतोय का? केलेला खर्च वसूल होत नाही, याचं कारण आहे की त्याला भाव नाही. आम्हाला लागणार डिझेल, मी ज्यावेळेला कॉलेज संपवून शेती करायला आलो, त्र्याहत्तरची गोष्ट आहे, पंचेचाळीस न्याय पैसे डिझेल होतं आणि बहात्तर न्याय पैसे पेट्रोल होत. शेती करतो म्हटलं मला घरच्यांनी जावा मोटरसायकल घेतली, त्यावेळेला मी दहा रुपये देऊन दहा लिटर पेट्रोल भरत होतो मोटरसायकल मध्ये. आज त्याचे दर कुठच्या कुठे गेले आहेत. आणि मग हे सगळं करायला पाहिजे. आणि हे करण्यासाठी जे काही त्यांनी लेवी लावली, जे निर्यात बंदी लावली, जे काही अडचणी आणल्या, त्याच्यातली झोनबंदी आम्ही उठवली. तुम्हाला माहित आहे, शरद जोशींच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रातल्या ऊसावर झोनबंदी होती, काढून टाकली. साखरेवर लेवी होती, ती सगळी लेवी निघून गेली. आणि ही लेवी निघण्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे जे अध्यक्ष तुमच्यात बसले, त्या शिवाजी नानांचा मोठा हिस्सा आहे. आणि मी जाहीर केलं होता, ही जर का लेवी अशी असेल तर मग एकही साखर कारखान्यातलं एक पोतं सुद्धा बाहेर पडता कामा नये. आणि तुम्हाला सांगतो, आमचा वचक असा होता की एकाही कारखान्याने आणि एकाही ट्रक मालकाने, एकाही ट्रान्सपोर्ट वाल्याने साखर भरली नाही. पुण्यासारख्या शहरामध्ये साखर संपली म्हणून दुकानदारांना बोर्ड लावायला लागले आणि कलेक्टरला जीवनावश्यक वस्तू असल्यामुळे ती साखर नेऊन द्यायची पाळी आली. पोलीस बंदोबस्तामध्ये इथं माळेगावच्या कारखान्यामध्ये सोळा टनाची एक एक गाडी, अशा वीस गाड्या भरून एका मागे एक पोलीस बंदोबस्तात घेऊन चालले होते. त्यातले चाळीस किलोमीटर यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. दोन हजार दहा सालची गोष्ट आहे. शरद पवार साहेब त्यावेळेला कृषी मंत्री होते भारताचे, आणि दौंडमध्ये यांनी तिथले एक ट्रक पेटवून दिली, अख्खी ट्रकच्या ट्रक पेटवून दिली. दुसऱ्या दिवशी शरद पवारांनी लेवी रद्द केली. लक्षात ठेवा.
केल्याशिवाय होत नाही. आम्ही करून दाखवलेल्या आहेत गोष्टी. अनेक आंदोलनं केली, अनेक जीवावरची कामं केली. जसं तुम्ही सैन्यामध्ये लढता तसं आम्ही इथं अनेक लढाया करून आज शेतकऱ्याचं जीवन आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आजही निर्यात बंदी हटत नाही आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तर सत्ता हातात घ्यायची हे लक्षात ठेवा. शेतकऱ्यांची संख्या, जवानांची संख्या ही सगळ्यांच्या पेक्षा जास्त आहे, मतं आपली जास्त आहे आणि हे मत आपण आपल्या चांगल्या विचारपूर्वक देत नाही, आपले लोक उभा करत नाही. ह्याला काय कळतंय, त्याला काय कळतंय, आपल्यात आपल्याला नाव ठेवायची, कोण पैसे खर्च करणार आहे त्याच्या मागे जायचं. पैसे निवडणुकीला लागत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी आज आलोय म्हणजे एवढ्यासाठी की निवडणुकीला पैसे लागत नाहीत. निवडणुकीमध्ये पैसे का लागत नाही? एक पाच मिनिटं कोणी वाढू नका, दोन मिनिटं संपवतो मी. निवडणुकीला पैसे लागत नाही याचं कारण असं आहे की या देशामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्यामध्ये निवडणुकीचं काम अत्यंत चांगलं लिहिलेलं आहे की याच्यासाठी तुम्हाला मतदान केंद्र दहा माणसं पन्नास माणसं जरी वाडी असेल तर तिथं मतदान केंद्र सुरू केलं आहे. कोणी माणसाला बसने, रेल्वेने किंवा विमानाने मत द्यायला जायला लागत नाही, चालत जाण्याच्या अंतरावर ते मतदान केंद्र आहे. मग पैसे कसे लागतात? तिथं गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर तिथला अधिकारी भले लाचखोर असतील, काही असेल, बाहेरच्या व्यवहारात काही करत असतील ते, पण निवडणुकीच्या ड्युटीवरचा माणूस हा तुम्हाला तिथं स्लिप द्यायला दोन रुपये मागतो का? मागतो का? मग तो देतो, स्लिप देतो. आंधळा पांगळा असला तर त्याला मदत करतो, हाताला धरून नेतो. त्याला बटन दाबायला जमत नसलं तर कानात सांग म्हणतो माझ्या कुठं दाबायचं ते तिथलं बटन दाबतो. एवढी सोय तुमची मतदान केंद्रावर होत असताना पैसे कशाला लागतात? जेव्हा पैसे लागतात हे तुमचं मत तयार नाही म्हणून लागतात. तुमची मतं पक्की नाही आणि म्हणून पैसे लागतात. पैसे वाले येतात गावामध्ये, मग दारू पाजतात, जेवण घालतात, धुरळा लावतात, स्पीकर लावतात, बेंजो लावतात, नाच गाण्याच्या पार्ट्या करतात. आठ पंधरा दिवस महिनाभर तुम्हाला बेशुद्ध करून टाकतात आणि म्हणून तुमचं मत हे दुसरीकडे जातं, त्याला पाहिजे तिथं जातं आणि त्याच्यासाठी ते पैसे खर्च करतात. मला आज तुम्हाला सांगायचंय की सगळे जर आपण जवान आणि किसान मिळून आपलं मत पक्का करायला पाहिजे आणि हे झालेलं पक्क मत हे बदलण्याची कुठल्याही परमेश्वराने सुद्धा हिंमत होणार नाही, हे तुम्हाला मी सांगून ठेवतो. तुमचं मत पक्का झालं पाहिजे. काही झालं तरी हे चोवीसच्या निवडणुकीत मी हे जे माझं मत आहे, हे मी जवान आणि किसानांची जी पार्टी आहे त्याच्याच उमेदवाराला देईन, मी इतर कुणाची मत देणार नाही. एवढं जर तुम्ही इथून गाठ बांधून आज इथून गेला तर आजच्या या सगळ्या परिषदेचा सार्थक झालं. हे जे अंकुश खोतने जे काही एवढी खटपट केली, एवढा सगळा माहोल आणि स्टेज आणि सगळं जेवण खाणं सगळं उभं केलं, याचं सार्थक झालं असं म्हणे. आजपासून आपली मतं पक्की झाली पाहिजे. पैशाची रास वाटली तरी सुद्धा माझं मत आता बदलणार नाही, एवढी आपण खात्री करून आपण निघूया.
त्यांचा सैनिक सैनिक परिवारातील ज्यांच्या.
जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं या प्रेरणा घेऊन मी सर्व समक्ष सर्वांना विचारतो की आपण भारतीय जवान किसान पार्टी बरोबर काम करायचं का नाही? सर्वांनी हात वर करा. दादा, ही माझी पावती, तुम्हाला शब्द दिलता, जवान आणि किसान मिळून जे काही तुम्ही निर्णय घेता आम्ही सैनिकाच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊ आणि सदैव तुमच्या बरोबर राहू. कारण भारताचे आदरणीय स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी ने जे शायद ये कहा था कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. आज ही अटल जी ने कहा था कि ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो भी इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर भी सुनेगा तो भारत एक ही आवाज आएगा, भारत माता की जय. मित्रांनो, खरेच सांगतो मी, जे ते अटल बिहारी वाजपेयींचे वक्तव्य होते, ती जी भारतीय जनता पार्टी होती आणि ज्या भारतीय जनता पार्टीने आताच्या संकल्प केला होता की काँग्रेस मुक्त भारत हम करेंगे. सांगा, काँग्रेस मुक्त भारत केला का काँग्रेसमय बीजेपी झाली? काँग्रेस युक्त काँग्रेस युक्त बीजेपी झालेली. मला एकच सांगायचंय, इथून पुढं आपण जशी देशाची सेवा केली तशी या धरती मातेची सेवा करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आपण या धरती मातेचे काहीतरी देणं लागतो, म्हणून सर्वांनी पुढे या. आता आपल्याला स्टेज तयार झालेला आहे, आपल्या बरोबर मराठा सेवा संघ बरोबर आहे, किसान शेतकरी सगळे आपले किसान पार्टी आपल्या बरोबर आहे, संघटना सर्व एकत्र येऊन यांना शह देण्यासाठी दोन हजार चोवीस रणनीती आखलेली आहे. ज्यांना काही बीड जिल्ह्यात इच्छुक उमेदवारांना आपल्याला खासदारकी लढवायची नक्कीच सांगा. आम्ही सर्व सैनिक, आपल्या प्रत्येक गावात सैनिक येतात, एक एक बूथ सांभाळायची ताकद आपल्यात आहे. त्यामुळे बूथ टू बूथ आपण कार्य करायचंय. आता लवकरच आपण जिल्हा दौरा करत आहोत. सर्व सैनिकांनी एकत्र येऊ पुढील जेवढ्या बी रणनीती असत्या आपल्या भारतीय जवान किसान पार्टीच्या सर्व रणनीतीमध्ये आपण संघटने या नात्याने सामील व्हायचंय आणि या देशाच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चांगलं सरकार आणून शेतकऱ्यांना, माता भगिनींना, जवानांना, विद्यार्थ्यांना आरोग्य क्षेत्रामध्ये चांगला न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करणार आहे. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे एकवीस मध्ये नोकरी सोडून ब्रिटिशांच्या ताब्यातून आपल्या भारताला मुक्त करण्यासाठी जपान देशामध्ये जाऊन आझाद हिंद सेनेची स्थापना केली. केली होती नाही? काय केलं सुभाषचंद्र बोस? पण नाही, त्यांनी हे धरतीचं काही देणं होतं. इंग्लंडमध्ये देशाच्या भूमीसाठी आपल्याला ब्रिटिशांच्या राज्यातून जसं भारत मुक्त करण्यासाठी चळवळ उभी केली आणि ती जपानला जाऊन केली आणि तो जय हिंदचा नारा दिला. तसं आपण सगळ्या सैनिकांनी आणि शेतकऱ्यांनी जय जवान जय किसान जसं अटल बिहारी वाजपेयींनी नारा दिला तसा जय जवान जय किसानचा नारा देऊन आपण या भारतीय जवान किसान पार्टीमध्ये सामील होऊन आपल्याला पुढची रणनीती आखायची आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती करतो, वेळ जास्त झालेली आहे.